आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
निवडणूक आयोगाने दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील सर्व नगरपरिषदा तसेच नगरपंचायतच्या सदस्य आणि अध्यक्षपदासाठीच्या सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम दोन हजार पंचवीस जाहीर केलेला आहे. त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील एकूण अकरा नगरपरिषदा, त्यापैकी सात ब वर्ग आणि चार क वर्ग नगरपरिषदांमध्ये निवडणूक प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. त्याचे टप्पे सविस्तरपणे राज्य निवडणूक आयोगाने विशद केलेलेच आहेत. पुन्हा एकदा मी त्याच्या संदर्भात आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रसिद्धी मिळावी यासाठी पुन्हा एकदा मी त्याचं वाचून मी आपल्याला दाखवतो. अंतिम प्रभाग निहाय मतदार यादी अधिप्रमाणित करून प्रसिद्ध करण्यात आल्याचा दिनांक होता एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तदनंतर आता आज दिनांक सहा नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी म्हणजे मग आमच्या कार्यालयाकडून सविस्तरपणे सर्वत्र आपण निवडणूक कार्यक्रम जारी आपण ते केलेला आहे. नामनिर्देशन पत्र राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या वेबसाईटवर भरण्यासाठी उपलब्ध असणार आहे. तो कालावधी म्हणजे दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आणि त्यामध्ये विशेषतः सतरा तारखेला दुपारी दोन वाजेपर्यंत वेबसाईटवरती भरावं लागेल. नेहमी जे काय आपण मॅन्युअली जे काही सादर करण्याची पद्धती होती फॉर्म भरण्याची, तर ते यावेळेला ऑनलाईन स्वरूपात पहिल्यांदा त्याचं ते भरायचं आहे. इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती जाऊन त्याची प्रिंट काढून उमेदवारांनी तीन वाजेपर्यंत सतरा तारखेला तो अर्ज नामनिर्देशन पत्र सादर करायचा आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी आणि वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी ही दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. नामनिर्देशन मागे घेण्याचा अंतिम दिनांक जिथे अपील नसेल त्या ठिकाणी एकोणीस नोव्हेंबर ते एकवीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये मागे घेता येईल आणि जर का अपील असल्यास त्याच्यामध्ये एकवीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ती पूर्ण करण्यात येईल. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा जो काही दिनांक आहे तो सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असा राहणार आहे. मतदानाचा जो काय आहे दिनांक तो दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजल्यापासून ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदानाचा हक्क नागरिकांना बजावता येणार आहे. मतमोजणी आणि निकाल जाहीर करण्याचा जो काही दिनांक आहे तो तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून निकाल आपल्याला हे करणं मतमोजणी करून निकाल जाहीर करण्यात येईल आणि शासन राजपत्रामध्ये दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी कलम एकोणीस मधील तरतुदीनुसार प्रसिद्ध करण्यात येईल. एकूण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिताची सदस्य संख्या गॅझेटमध्ये या अगोदरच दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपली प्रसिद्ध झालेली आहे. प्रभाग रचना ही दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अंतिम झालेली आहे. प्रभागनिहाय आरक्षण हे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला जिल्ह्यात आपलं पूर्ण झालेलं आहे. प्रारूप मतदार यादी आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झाली होती. प्रारूप यादी मतदार यादीवर आक्षेपांचा कालावधी आठ ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबर होता आणि त्यानुसार प्राप्त झालेले जे काही आक्षेप होते त्याच्यावरती सविस्तर फिजिकल व्हेरिफिकेशन ग्राउंडला जाऊन त्याच्याशिवाय सुनावणी देऊन ज्यांनी ज्यांनी त्याच्याबाबतचे आक्षेप घेतले ते त्याचं निरसन करून अंतिमतः एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मतदार यादी प्रसिद्ध केलेली आहे. मतदान केंद्राची यादी प्रसिद्ध ही सात नोव्हेंबर म्हणजेच उद्या मतदान केंद्राची यादी देखील प्रसिद्ध केली जाणार आहे. एकूण आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे काही सात ब वर्ग नगर परिषदा आणि चार क वर्ग नगर परिषदा आहेत त्याच्याबाबतचं सविस्तर माहिती जी आहे त्याच्यामध्ये म्हटलं तर एकूण सर्वच्या सर्व नगरपालिकांची एकूण मतदारांची संख्या ही चार लाख शहात्तर हजार आठशे पंचावन्न इतकी आहे, ज्याच्यामध्ये दोन लाख बेचाळीस हजार इतके पुरुष आणि दोन लाख चौतीस हजार इतक्या स्त्रियांची संख्या त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. एकूण आपल्याकडे एकशे एक्केचाळीस प्रभाग आहेत, ज्याच्यामध्ये दोन सदस्य एकशे सदतीस आहेत, तीन सदस्य चार आहेत आणि एकूण सदस्यांची संख्या ही दोनशे शहाऐंशी इतकी राहिली आहे. ह्या दोनशे शहाऐंशी सदस्यांपैकी एकशे पंचेचाळीस सदस्य हे महिलांकरिता, स्त्रियांकरिता राखीव ठेवण्यात आलेले आहेत आणि राखून ठेवायच्या सदस्यांची अन्य जे प्रवर्गातील जे आहेत त्याच्यामध्ये अनुसूचित जातीचे सदतीस, अनुसूचित जमातीचे तीन, नामप्रचे नागरिक मागास प्रवर्गाचे सत्याहत्तर आणि सर्वसाधारण एकशे एकोणसत्तर अशा पद्धतीने दोनशे शहाऐंशी सदस्यांच्या संख्येचं आरक्षणाचं वर्गीकरण आहे. ज्याच्यामध्ये ॲडिशनल जर का बघितलं तर जे काही महिलांकरिता राखीव ठेवलेले जे काही आपले एकशे पंचेचाळीस जागा आहेत त्याचं विभाजन प्रवर्गनिहाय पुढीलप्रमाणे: अनुसूचित जातीसाठी एकवीस महिला, अनुसूचित जमातीसाठी तीन महिला, नामप्र प्रवर्गासाठी एक्केचाळीस महिला आणि सर्वसाधारणसाठी ऐंशी महिला अशा पद्धतीने एकशे पंचेचाळीस महिलांसाठी दोनशे शहाऐंशी सदस्यांसंख्यापैकीचं हे आरक्षण ठेवण्यात आलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पनाच आहे की यापूर्वी जे काही आरक्षण जे काही निश्चित केलेलं होतं अध्यक्षपदाच्या ह्याच्यामध्ये बुलढाणा नगरपालिकेसाठीचं अध्यक्षपद हे खुला प्रवर्गा महिलाकरिता राखीव ठेवलेलं आहे. चिखली ब वर्ग नगरपालिकेसाठी खुला प्रवर्गासाठीचं आरक्षण आहे. देऊळगाव राजा क वर्ग नगरपालिकेसाठी अनुसूचित जातीच्या महिला प्रवर्गाकरिता अध्यक्षाचं पद राखीव आहे. जळगाव जामोद क वर्गाकरिता अनुसूचित जातीचे जातीच्या प्रवर्गातील व्यक्तीकरिता अध्यक्षाचं पद आरक्षित आहे. खामगाव ब वर्ग नगरपालिकाकरिता खुला प्रवर्ग महिलाकरिता आरक्षित आहे. लोणार क वर्गकरिता खुला प्रवर्गातील महिलासाठी आरक्षित आहे. मलकापूर ब वर्गसाठी नामप्र प्रवर्गासाठी अध्यक्षपदाचं पद राखीव ठेवण्यात आलं आहे. मेहकर ब वर्ग नगरपालिकेकरता खुला प्रवर्गातील उमेदवारासाठी ते पद अध्यक्षाचं राखीव ठेवलं आहे. नांदुरा ब वर्ग नगरपालिकेसाठी खुला प्रवर्गातील महिलासाठीचं ठेवलं आहे. शेगाव ब वर्ग नगरपालिकेकरिता अनुसूचित जातीच्या मया जातीच्या प्रवर्गातील व्यक्तीकरिता अध्यक्षपदाचं पद राखीव ठेवलं आहे आणि सिंदखेड राजा क वर्गासाठी खुल्या प्रवर्गातील व्यक्तीकरता अध्यक्षाचं पद राखीव ठेवलेलं आहे. जात वैधता प्रमाणपत्र जे आहे ते सादर करण्यासाठीची सहा महिन्याची मुदत सर्व उमेदवारांना मागास प्रवर्गातील उमेदवारांकरता राहणार आहे. मात्र नामनिर्देशनाचा अर्ज सादर करताना जात पडताळणी समितीकडे अर्ज सादर केलेल्याची व्हॅलिड आपल्याला पावती नामनिर्देशनाच्या अर्जासोबत सादर करणं सर्व उमेदवारांना बंधनकारक राहणार आहे. मेनली ही बाब जे मागास प्रवर्गातील जागेकरता जे निवडणूक लढवू इच्छितात त्या उमेदवारांच्या करता आहे. जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे सर्व इच्छुक उमेदवारांनी जी राज्य निवडणूक आयोगाने विकसित केलेले जे संकेतस्थळ आहे Mahasec E L E C dot in याच्यावरती जाऊन आपली सर्व प्रकारचे जे काही सूचना दिलेले आहेत, त्याची पब्लिश केलेल्या जे काही सूचना आहेत त्याची सर्व सविस्तर माहिती घ्यायची आहे. माहिती सविस्तर वाचून त्याप्रमाणे प्रथमतः ऑनलाईन स्वरूपाचा अर्ज त्यांना भरावा लागेल, त्याची प्रिंट काढावी लागेल. त्याचबरोबरीने जे काही शपथपत्र दाखल करायचं आहे, गुन्हेगारी पार्श्वभूमीबाबतचं शपथपत्र असेल किंवा त्याचबरोबरीने दोनपेक्षा जास्त अपत्य नसल्याबाबतचं जे काही सूचना आहेत ते देखील ते शपथपत्र त्यांना ते भरावं लागेल आणि आवश्यक असलेली अन्य जी काही कागदपत्र आहेत ते सर्व जोडून अनामत रक्कम वगैरे ही जी आहे त्याची ते अर्जासोबत प्रिंट काढलेले जी आहे ऑनलाईन, तर त्या प्रिंटसोबत डॉक्युमेंट अटॅच करून प्रत्यक्ष निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत आर ओ ऑफिसला तिथे त्यांनी ते सादर करायचं आहे.
आणि त्याचबरोबरीने ह्या संपूर्ण निवडणुकीकरिता निवडणूक आयोगाने निश्चित केलेली अनामत रक्कम पुढीलप्रमाणे: अ वर्ग नगरपालिकेसाठीची तीन हजार, सर्वसाधारण जागेसाठी, अनुसूचित जातीसाठी, जमातीकरता किंवा मागास प्रवर्गातील अन्य याच्यासाठी पंधराशे रुपये असणार आहे. ब वर्ग नगरपालिकेसाठीची दोन हजार सर्वसाधारण जागेसाठी आणि मागास प्रवर्गातील जागेसाठीची एक हजार. क वर्ग नगरपालिकेसाठी सर्वसाधारण जागेकरता एक हजार रुपये अनामत रक्कम असणार आहे आणि मागास प्रवर्गातील उमेदवार जागेसाठी पाचशे रुपये राहणार आहे उमेदवारांसाठी. उमेदवारासाठीची जी खर्च मर्यादा जी काही निश्चित करण्यात आलेली आहे ती पुढील प्रमाणे आहे. ब वर्ग नगरपालिके पालिकांसाठी थेट नगराध्यक्ष करता अकरा लाख पंचवीस हजार आणि सदस्यांकरिता तीन लाख पंचवीस हजार. क वर्ग नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष पदाकरता सात लाख पन्नास हजार, सदस्य पदासाठी दोन लाख पन्नास हजार. नगरपंचायत करता थेट नगराध्यक्ष पदासाठी सहा लाख आणि सदस्यांकरता दोन लाख पंचवीस हजार अशा पद्धतीने त्याची खर्चाची मर्यादा ठेवलेली आहे आणि सर्व उमेदवार या खर्चाच्या विहित मर्यादेमध्येच आपला खर्च करतील याची विशेष दक्षता त्यांना घ्यायची आहे आणि त्याच्यासाठीचे आवश्यक असलेले सर्व लेखे त्यांना त्याची लेख्यामध्ये नोंद देखील घ्यायची आहे. त्याचबरोबरीने मतदारांसाठीचं देखील संकेतस्थळ राज्य निवडणूक आयोगाने विकसित केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांना आपलं नाव देखील शोधण्याची त्याच्यामध्ये मुभा असणार आहे. ज्याच्यामध्ये ॲडिशनल निवडणूक आयोगाने मोबाईल ॲप देखील विकसित केला आहे. त्याच्या माध्यमातून देखील आपलं कोणत्या प्रभागामध्ये, कोणत्या नगरपालिकेसाठी कोणत्या प्रभागामध्ये नाव समाविष्ट केलेलं आहे तर त्याची माहिती त्यांना ते मिळू शकेल आणि त्याचा देखील लाभ सर्व मतदारांनी घ्यावा अशी माझी अपेक्षा आहे. ज्याच्यामध्ये प्रत्येक मतदाराला किमान नगरपालिकेसाठी जिथे तीन सदस्य आहेत नगरपालिका, तर त्या ठिकाणी तीन सदस्य अधिक एक नगराध्यक्ष असे एकूण चार मतदान त्यांना ते करावं लागणार आहे. आणि जिथे द्विसदस्य आहे तिथे दोन सदस्य आणि एक आपलं हे नगराध्यक्ष अशा पद्धतीनं त्यांना मतदान करावं लागणार आहे. त्याच्यासाठी आवश्यक असणारे जे काही आपले इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आहे त्याची सर्व तजवीज आपण देखील व्यवस्थितपणे केलेली आहे. त्याची तपासणी करून ते आता अंतिम ह्याच्याकरता तयारीत आहेत. ही जी काही फर्स्ट लेवल चेकिंग आहे सर्व राजकीय पक्ष प्रतिनिधींच्या यांच्या समवेत त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण ते सर्व प्रक्रिया पार पाडलेली आहे. त्याचबरोबरीने मतदानाच्या दिवशी जे काही वेगवेगळे ओळखपत्र जे काही ग्राह्य धरली जाणार आहेत ते मी आवर्जून मी इथे मी निश्चितपणे मी ते सांगू इच्छितो. जे निवडणूक ओळखपत्राशिवाय बारा अन्य पुरावे मतदारांना सादर करता येऊ शकतील, ज्याच्या आधारे त्यांना मतदानाच्या दिवशी मतदान करता येणं शक्य होणार आहे. त्याच्यामध्ये आपला पासपोर्ट, वाहन चालवण्याचा ड्रायव्हिंग लायसन्स जे आहे तो परवाना, आयकर विभागाकडचा पॅन ओळखपत्र, शासकीय किंवा निमशासकीय कार्यालयामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्यासाठीचे त्यांचं शासकीय ओळखपत्र, बँकांमध्ये किंवा पोस्टांमध्ये असलेले त्यांचं खातेदाराचा फोटो असणारा पासबुक देखील ते चालणार आहे. सक्षम प्राधिकरणाने दिलेल्या फोटोसहित अपंगत्वाचा दाखल्याचं जर का कुठला हे असेल तर ते देखील ह्याला चालणार आहे. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना किंवा अन्य जे काही जॉब कार्ड जे दिलं जातं मनरेगा योजनेअंतर्गतचं, तर जॉब कार्ड देखील या मतदारांना ते ओळखपत्र म्हणून ते सादर करता येऊ शकेल. त्याशिवाय जी काही निवृत्ती वेतनविषयक जे काही पेन्शनचे पेपर्स असतील त्याचा देखील त्यांना अवलंब करता येणं शक्य आहे. स्वातंत्र्य सैनिकाचा जो काही फोटो असलेला ओळखपत्र ते देखील ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी चालणार आहे. केंद्र शासनाच्या श्रम मंत्रालयाने आरोग्य विमा योजनेसाठीचं जे काही फोटोसहित I card दिलेलं आहे त्याचा देखील आपला चालणार आहे. आधार ओळखपत्र चालणार आहे. तर अशा पद्धतीने हे वेगवेगळे ओळखपत्र मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावरती मतदान अधिकाऱ्यांना दाखवून मतदानाचा हक्क सर्वांना ते बजावता येणार आहे आणि सर्वांनी जास्तीत जास्त मतदानाच्या हक्काचं अवलंब करावा असं मी आपल्या माध्यमातून सर्व मतदारांना मी आवाहन करत आहे. मतदार जागृतीसाठी जिल्हा प्रशासनाच्या मार्फत राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार सर्व प्रकारच्या उपाययोजना करण्यात येत आहेत. त्याचबरोबर आपल्याला देखील आवाहन करण्यात येत आहे की जास्तीत जास्त नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावा याच्यासाठी आपल्यामार्फत देखील जनजागृतीची मोहीम विशेष जर का केली तर ते एक लोकशाही सुदृढ करण्यासाठी एक चांगलं महत्त्वाचं पाऊल उचललं जाईल असं मला वाटतं. जे काही संभाव्य दुबार जे काही नावं आहेत त्याच्याबाबत राज्य निवडणूक आयोगानं देत असताना त्याच्यामध्ये प्रत्येक जे काही दुबार नावाच्या समोर डबल स्टार मेन्शन केलेलं आहे. जे डबल स्टार जे असतील त्याच्यापैकीचं प्रत्यक्ष व्हेरिफिकेशन खाली फील्डला करून त्याचबरोबर ती संबंधित व्यक्तीकडनं आपण ऑप्शन देखील घेणार आहोत की कोणत्या ठिकाणी त्याला मतदान करायचं आहे. ज्या ठिकाणी त्यांनी इच्छा दर्शवली जाईल त्या ठिकाणी त्यांना मतदानाचा हक्क बजावण्यात येईल आणि तशा प्रकारची नोंद देखील आपल्या मार्क कॉपीमध्ये देखील घेण्यात येणार आहे. त्याचबरोबरीने जर का कोण तशा पद्धतीची प्रतिसाद जर का कोण दिला नाही किंवा तसा फॉर्म ऑप्शन जर का दिला नाही तर त्या बाबतीत त्या संबंधित मतदाराकडून हमीपत्र घेऊन त्याला मतदानाचा हक्क बजावता येऊ शकेल आणि तो ते त्याच्याबाबतची काटेकोरपणे ओळख पटल्यानंतरच तसा त्याला हक्क बजावण्याची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. मतदान केंद्रांवरती सर्व ज्येष्ठ नागरिक, परदाशीन महिला किंवा गरोदर महिला ह्या सर्वांच्यासाठी जे काही आवश्यक असणाऱ्या किमान जे काही सोयीसुविधा आहेत त्या सर्व सोयीसुविधा देखील आपण त्याच्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत. ज्या पद्धतीने आपण विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीकरिता आपण संवेदनशील असलेली जी काही मतदान केंद्र निश्चित केलेली होती, जिथे विशेषतः यापूर्वी विशेष हिंसेमुळे फेरमतदान झालं असेल किंवा काही गैरप्रकार जर का निदर्शनास आले असतील तर ते मतदान केंद्र किंवा जे पोलिसांच्या आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या संयुक्त अहवालानुसार जे काही संवेदनशील असलेली मतदान केंद्र असतील तर त्याला देखील संवेदनशील मतदान केंद्र म्हणून डिक्लेअर करून तिथे विशेष लॉ अँड ऑर्डरचा कोणत्याही म्हणजे प्रतिबंधात्मक सर्व उपाययोजना करता याव्यात यासाठी विशेष आपण त्याची काळजी देखील घेणार आहोत. मनुष्यबळाची आवश्यक असलेली सर्व जे काय व्यवस्था आहे त्याची देखील पूर्तता आपल्याकडून झालेली आहे. फक्त आता हे जे काही निवडणूक आता घोषणा झाली असल्यामुळे आचारसंहिता ही इमिजिएटली अस्तित्वात आलेली आहे. दिनांक दहा तारखेपासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात येणार असल्यामुळे विशेष करून जे काही उमेदवारांच्याकडून जो काही खर्च किंवा पक्षांच्याकडून जो काही खर्च येणार आहे त्याच्याबाबत देखील विशेष लक्ष या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये ठेवला जाणार आहे. आचारसंहितेच्या संदर्भात जी काही कोणतीही तक्रार कोणत्याही नागरिकाला करायचं असेल तर वन नाईन फाय झिरो किंवा वन झिरो डबल सेवन किंवा two four two six eight three या कोणत्याही नंबरवरती नागरिकांना तक्रार करता येणं शक्य होणार आहे. प्राप्त झालेल्या तक्रारीची विहित कालावधीमध्ये नोंद घेऊन त्यावरती कारवाईच्या देखील सूचना आपण सर्व आर ओंना आपण ते जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून आपण ते करण्यात आलेले आहेत. ज्या उमेदवारांना वृत्तपत्रामध्ये किंवा अन्य वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक ह्याच्यामध्ये प्रसारमाध्यमांमध्ये जाहिरात करायची असेल तर त्याचं मीडिया सर्टिफिकेशन करणे देखील आवश्यक आहे. मीडिया सर्टिफिकेशन करून त्या ह्याच्या माध्यमातून आपली त्यांना जाहिरात करता येणं शक्य होणार आहे. परंतु पूर्व परवानगी घेऊनच त्याबद्दलची कारवाई करण्याचं देखील आपल्या माध्यमातून त्यांच्या निदर्शनास आणून देण्यात येत, संभाव्य उमेदवारांच्या निदर्शनास आणून देण्यात येत आहे. आणि कुठल्याही प्रकारचं द्वेषमूलक, जातमूलक किंवा अन्य कुठल्याही प्रकारचा जातीय किंवा वर्गीय किंवा कोणताही वंशीय तेढ अथवा भेदभाव होणार नाही अशा पद्धतीचं एक काटेकोर पद्धतीचं एक आचारसंहिता सर्व उमेदवार आपलं पार पाडतील अशी मला अपेक्षा आहे. आणि ज्या पद्धतीनं आपण आपल्या जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक आपण अत्यंत शांततेच्या पद्धतीनं आपण चांगल्या वातावरणामध्ये पार पाडली, यशस्वीपणे पार पाडली, त्याचप्रमाणे ही देखील स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आपण चांगल्या पद्धतीनं किंबहुना अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं आपण पार पाडू आणि त्याकरता आपल्या सर्वांचंच, प्रसारमाध्यमांचं, त्याशिवाय सर्व नागरिकांचं, उमेदवारांचं देखील आणि राजकीय पक्षांचं देखील सहकार्य मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
काय आव्हान काय राहणार आहे मतदार?
मतदान मतदारांना आवाहन मी हेच करेन की आपण सर्वप्रथम कोणत्याही परिस्थितीमध्ये मतदानाचा हक्क बजावावा. कोणत्याही प्रकारच्या अनुचित दबावाला, घटनेला बळी पडू नये आणि अत्यंत निर्भयपणे, स्वच्छपणे, पारदर्शीपणे आपण आपला हा हक्क बजावावा. कुठल्याही प्रकारची, कसल्याही प्रकारची काहीही शंका असेल तर त्याच्या संदर्भात आपले जे काही नियुक्त केलेले निवडणूक निर्णय अधिकारी असतील, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी असतील, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी असतील किंवा जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्याकडे याबाबतची तक्रार ते करू शकतात. परंतु आपला हक्क कोणत्याही परिस्थितीमध्ये तो बजावण्यात यावा. आपल्या सर्वांना कल्पना आहे की दीर्घ कालावधीपासून आपल्या इथं निवडणुका झाल्या नव्हत्या, तर त्याचं ज्या नागरिकांना आता ही सुवर्ण संधी आता आहे तर त्यांनी त्या प्रत्येकानं आपला लोकशाहीमधला महत्त्वाचा हक्क हा बजावावा, अशी मी आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करत आहे.